रस ऐकायचा आहे तो म्हणजे वीर रस. बलदंड पोसुनी पिंड करावे बंड शाहिराने, बलदंड पोसुनी पिंड करावे बंड शाहिराने, मदमस्त हत्तीचे गंड करावे थंड शाहिराने. आणि या शाहिरी वेशामध्ये आपल्याला ऐकायचा आहे तो वीर रस. आणि म्हणून तो माझा महाराष्ट्र कसा आहे, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तो माझा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र कसा आहे ऐकायचा या पोवाड्यातून ऐकायचा आहे. शाहिरी पोवाडा. वा शाहीर. जय जयकार महाराष्ट्राचा आहे, आहे. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा.
हो शाहीर.
शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा.
गुंतले थोर वीर कामात.
मुद्र तुम करतो स्वाभिमानासती, मुद्र तुम करतो स्वाभिमानासती, मुद्र तुम करतो स्वाभिमानासती.
मंडळी, असा माझा महाराष्ट्र, थोर साधू संतांचा माझा महाराष्ट्र, थोर क्रांतिकारकांचा माझा महाराष्ट्र. आणि म्हणून आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु, ए तुकाराम गाडगे बाबाचा
गुरु चरणाला शिरहाजीर, गुरु चरणाला शिरहाजीर.
असा साधू संतांचा माझा महाराष्ट्र, भक्तिरसाने न्हावून निघालेला माझा महाराष्ट्र. दरवर्षी लाखो भाविक मंडळी त्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. आता सध्या दिंडी चालली आहे बघा. तो माझा पांडुरंग परमात्मा कसा आहे, कसा विटेवरी उभा जगदेटी,
कसं कसं अय्यो
विटेवरी उभा जगदेटी, त्या पुंडलिकासाठी चंद्र भागे तटी, असे तीर्थक्षेत्र पंढरपूर,
असे तीर्थक्षेत्र पंढरपूर, असे तीर्थक्षेत्र पंढरपूर.
साधू संताची गर्दी फार,
साधू संताची गर्दी फार, साधू संताची गर्दी फार.
रामकृष्ण हरीचा गजर हरी.
रामकृष्ण हरीचा गजर हरी.
असा विठुरायाचा माझा महाराष्ट्र. तिथं अनेक वाघे मंडळी बसलेली आहेत. प्रत्येक जण त्या मल्हारी रायाचं सुंदर असं वर्णन करत असतो. तेच वर्णन शाहिरांनी सुद्धा केलेलं आहे. शाहीर सम्राट देवानंद माळी यांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. पहा सोन्याची जेजुरी, माझा मल्हारी राया कसा आहे ऐका दादा. पहा सोन्याची जेजुरी, देवगडावरी मल्हारी भारी, मल्हारी भारी, मल्हारी भारी, मल्हारी भारी, मल्हारी भारी, मल्हारी भारी, जय मल्हार तुम्ही बोला.
जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला.
मी सर्व भक्तांना विनंती करतो, ज्यांच्या हातात मोबाईल आहेत त्यांनी मोबाईल वर नाही झटकला तरी एक चालेल, पण एकदा जय जयकार आपण करूयात. बोला येळकोट येळकोट. जरा बारीक आवाज कमी येतोय दादा. येळकोट येळकोट. आवाज चांगला आला, आणखी जरा जोरात पाहिजे. येळकोट येळकोट. आणखी असं पंच्याण्णव टक्के काम झाले, फक्त पाचच टक्के राहिले. जरा जोरात येळकोट येळकोट. आणखी असं अठ्ठ्याण्णव टक्के काम झालंय, दोनच टक्के राहिले फक्त. येळकोट येळकोट. पहा सोन्याची जेजुरी, पहा सोन्याची जेजुरी, देवगडावरी मल्हारी भारी, जय मल्हार तुम्ही बोला.
जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला.
येळकोट फिरू द्या गगनाला हाजीर हाजीर.
येळकोट फिरू गगनाला हाजीर हाजीर, येळकोट फिरू गगनाला हाजीर हाजीर,
असा भक्तिप्रधान माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. आणि ज्यांनी अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं दादा, तोरण्याला तोरण बांधलं, एक एक गड हस्तगत करायला सुरुवात केली, मुलूक आपलासा करायला सुरुवात केली. आणि या शिवाजी राजाला पकडण्यासाठी खानानं दरबार भरवला आणि गर्जना केली, कोण पकड कर लाएगा उस शिवा को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा, कोण पकड कर लाएगा हा सवाल उपस्थित झाला. आणि त्यावेळेला पैजेचा विडा उचलला तो कोण होता? सरदार अफजल खान. पैजेचा विडा उचलला आणि माझ्या राजाला पकडण्यासाठी निघाला. कसा?
कसा कसा?
पैजेचा विडा उचलून निघे धावून सैन्य घेऊन, गणती सैन्याची बारा हजार,
गणती सैन्याची बारा हजार, गणती सैन्याची बारा हजार.
प्रजेला करीत चाले बेजार, कायमचा
काळजी कायमचा कर्ण शिवाजी काळजी,
कायमचा
शिवाजी काळजी, कायमचा कर्ण शिवाजी काळजी.
मजलवर मजल करत निघालेला खान तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. उदे अंबाबाई माझे तुळजापूरची आई, उदे अंबाबाई माझे तुळजापूरची आई, उदे अंबाबाई माझे तुळजापूरची आई, तुळजापूरची आई भवानी गोंधळाला यावं.
तुळजापूरची आई भवानी गोंधळाला, तुळजापूरची आई भवानी गोंधळाला.
अहो माहूरगडची आई रेणुका गोंधळाला यावं.
माहूरगडची आई रेणुका गोंधळाला, माहूरगडची आई रेणुका गोंधळाला.
खानानं तुळजापूर सोडलं, पंढरपूर सोडलं, शिंगणापूर सोडलं, वाटेत भेटेत त्याला शिर्डीत चालला होता. आई बहिणींची अब्रू लुटल्या जाऊ लागली, भर रस्त्यात गायी कापल्या जाऊ लागल्या. हे सगळं कशासाठी? शिवाजी रणमैदानात यावा यासाठी. सापडला तर जिवंत, अगर त्याचा मेलेला मुर्दा दरबारात हजर करण्यासाठी. हे विचारचक्र चाललं होतं त्या अफजल खानाचं. पण माझा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजानं त्याचाच डाव त्याच्यावर उलटवला आणि भेटीची जागा ठरवली प्रतापगडच्या पायथ्याशी. आणि मग राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब भवानी मातेला प्रार्थना करतायत की जगदंबे दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग केला, आई भवानी बळ दे गत्याला. जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जाते, जगदंबे त्याला यश दे. आणि मग अखेर राजाची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटान त्या अभिमानाला, कट्टारीचा वार त्याने केला,
पाठीवर घाव घातला,
राजानं डाव वळविला,
वाट त्यानं केलं बाणाला,
फाडिले त्याच्या उदराला,
कोथळा बाहेर काढला.
बघा किया म्हणून शिवबा,
सोडी प्राणाला जी जी जी, सोडी प्राणाला जी जी, सोडी प्राणाला जी जी जी,
बघा किया म्हणून खानाला,
सोडी प्राणाला जी.
आणून अशा समयाला सैर पडला त्याच वक्ताला, शिवबावरती वार करण्याला लाल होता बाजूला, सगुण हात तुटून पडला बाजूला, होता जीवा म्हणून शिवबाचा, होता जीवा म्हणून शिवबाचा.
रामानंद उगले शाहीर. रामानंद उगले शाहीर, रामानंद उगले शाहीर, जालनेकर गुरु मम थोर देवानंद माळी ज्ञान देणार.
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार.
पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्याला रंग भरणार,
म्हणून पोवाड्याला रंग भरणार,
म्हणून पोवाड्याला रंग भरणार. पोवाडा कवन गाऊन शौर्य वर्णन करतो मी कथन भरावा रंग सभेत हमखास.
भरावा रंग सभेत हमखास, भरावा रंग सभेत हमखास.
सर्व परी शिकवी तुझा मास प्रणाम त्रिवार तुमच्या चरणासजी.
प्रणाम त्रिवार तुमच्या चरणासजी, प्रणाम त्रिवार तुमच्या चरणासजी.
छत्रपती शिवाजी महाराज की.